दक्ष प्रजापतीपर्यंत पावलं वळले. मनातील खऱ्या सदिच्छा साकार होईल यात शंका नाही. नाट्यरसिको, माऊली रसवंती गृह मळगाव, माऊली रसवंती गृह मळगाव यांच्याकडून माऊली रसवंती गृह मळगाव यांच्याकडून माझ्या कलागुणांचा गौरव करण्यासाठी लाख मोलाचा पारितोषिक. माऊली रसवंती गृह यांचा उत्कर्ष व ईश्वरचरणी प्रार्थना करून पारितोषिकाचा आनंद स्वीकार. त्याचप्रमाणे रवी शिरसाट, नाट्यप्रेमी रवी, आपण आल्याची जाणीव ही प्रजापती दक्ष यांना व्हायला हवी. अरे भाऊराया,
भाऊराया, अरे भ्राताश्री अंगिरा,
प्रजापती दक्ष,
भ्राताश्री अंगिरा,
ये
खरंच ये ये, बैस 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 बैस. अरे उभा नको, बस.
भाऊराया, आल्या आल्या जो तू माझा मान सन्मान राखलास, मी आल्यानंतर तुझ्या मुख कमलावर जे खऱ्या अर्थानं हास्य उमललं, खरंच अर्थानं समाधानी झालो.
हा हो,
पण मी इथं आलो याच्या मुळाशी कारण आहे.
मी तोच विचार करतो. तू सहजासहजी इकडे येत नाहीस आणि तुझं येणं हे कारणा वाचून नसतं. साधारण येण्याचं कारण समजलं असतं तर फार बरं झालं असतं.
येण्याचं कारण समजल्याशिवाय माझंही बरं होणार नाही.
काय तुझं बरं करण्यासाठी आलास, माझं काय ते वाईट होऊ दे, माझे दिवस सध्याचे वाईट आहेत असं समज, पण तुझे दिवस चांगले येण्यासाठी मी तुझ्या पाठीशी उभा राहील.
तेव्हा
बोल.
आता माझं अर्ध काम इथंच झालं. तुझे दिवस वाईट आले तरी चालतील, पण माझे दिवस तू चांगले करणार हे तुझे शब्द आहेत.
हो हो हो, होय होय होय.
शब्दांशी मात्र ठाम राहा, नंतर भाषा बदलू नको.
काय आहे? नाही नाही, थांब जरा थांब. मला माहित होतं, कारण तू माझा आहेस, तू आमच्या समवेतच आहेस.
हा, शाबास. मी तुझा आहे, तू माझा आहेस, आपला म्हणून चालूया.
नाही तेच आहे, आम्ही आपले म्हणूनच चालतो, पण आपलेच बदलू लागले. आता काय सांगतोय ते ऐक. तू बोलून गेलास म्हणून मी आधी ते थांबवितो. तू म्हणाला दिल्या शब्दा बोलल्या शब्दाप्रमाणे चाल. काय आहे, माझं दुःख बाजूला ठेवून मी तुझं दुःख हलकं करेन, पण तू म्हणत असशील की बोलल्या शब्दाप्रमाणे माझं सर्व कमी करून सर्व तुझं जास्त करून देईन. लक्षात ठेव, मी भर प्रत्येकाच्या जीवनात देतो, पण त्यासाठी मी नीती नियम घालून दिलेले आहेत. कारण मी नीती नियमांचा पूजक आहे आणि नीतिमूल्यांचा जनक आहे, हे तर तुला सांगण्याची गरज नाही.
गरज नाही.
बोल, काय हवंय ते बोल.
सगळ्यात पहिला प्रश्न म्हणजे तुझ्या भाष्यातील एक शब्द.
हम्म काय?
तो शब्द कोणता? तू बोलून मोकळा झालास. माझं सगळं कमी करून तुझी भर मी करणार नाही, माझी इच्छाही नाही, कारण तू माझा बंधू आहेस. तुझं सगळं कमी करून माझं मोठेपण वाढू नकोस.
हा,
तुझ्या बरोबर मला घेऊन चल, मी तुला माझ्या बरोबर घेऊन जाईन.
मग काही हरकत नाही. हे बघ, ऐक, मी तुम्हा सर्व भावंडांसमवेत आहे, पण मी तुमच्यासोबत प्रत्येक वेळी नसतो.
तेव्हा
याला कारण आहे, कारण मी निमंत्रित असतो. मी प्रजापती आहे, त्यामुळे मी निमंत्रित असल्याशिवाय मी पुढाकार घेत नाही. आता तू माझा भाऊराया आहेस, तू निमंत्रण दिलं असतं तुझ्यापाशी आलो असतो, पण स्वाभिमान आहे, तू माझ्यापाशी आलास. आता बोल.
प्रजापती दक्ष, अवांतर भाष्य अधिक झालं.
हम्म?
आता मी मुद्दा घेऊन चाललो.
माझ्या माझ्याकडून
नाही नाही,
बोल,
प्रजापती दक्ष, मी इथं आलो याच्या मुळाशी कारण माझ्या आश्रमाचा त्याग केला आणि खऱ्या अर्थानं तुझ्यापर्यंत आलो याच्या मुळाशी कारण ठरलं.
ऐकूया.
ब्रह्मदेवांनी या सृष्टीची रचना केली, पण ब्रह्मदेवांच्या या सृष्टीत मैथुनी सृष्टी उत्पन्न करण्याचं कार्य हे स्वाभिमानानं सांगेन माझा बंधू दक्ष यानं केली.
हो.
तेव्हा या तुझ्या कार्याबद्दल मला स्वाभिमान निश्चितच आहे, पण तुझ्या कार्याची दखल घेता प्रजापती या खऱ्या अर्थानं महान पदावर तू आरूढ आहेस. तेव्हा या तुझ्या भाऊरायाच्या मनातही जिज्ञासा निर्माण झाली, या तुझ्या भाऊरायाच्या मनात इच्छा निर्माण झाली, ज्या प्रजापती पदावर तू आरूढ आहेस ते अर्ध प्रजापती पद अंगिरा ऋषीनं भोगावं ही मनात इच्छा निर्माण झाली. तेव्हा तुझ्या म्हणण्यानुसार तुझं सगळं कमी करून माझी भर करू नकोस. तुझ्या पदावर तू आरूढ आहेस त्यातील अर्ध प्रजापती पद या तुझ्या भाऊरायाला तू स्वच्छ मनानं द्यावंस ही माझी प्रांजळ सद्भावना.
अंगिरा, फार मोठी इच्छा मनात निर्माण झाली,
मोठ्या इच्छा असल्याशिवाय खऱ्या अर्थानं नावलौकिक होत नाही.
त्याबद्दल तुला धन्यता देतोय.
शाबास.
मोठ्या इच्छा मनात धरून आलास म्हणे तुझं कार्य खंडित करू नकोस, पण तुझ्या समवेत अर्ध प्रजापती पद मला दे. शंका आहे, हा प्रश्न नाही. तुला असं कुणी सांगितलं नाही ना, मी सध्या अकार्यक्षम बनत चाललोय. माझ्याकडून शंका विचारतोय, होय की नाही तेवढंच सांगायचं.
मी तुझ्यापर्यंत जो आलोय ना तो याचं ऐकून त्याचं ऐकून तो काय सांगतोय ते गृहीत धरून आलेलो नाही.
हा म्हणजे हा
मी आलोय माझ्या मनातील खऱ्या अर्थानं जो माझा ठाम निर्धार आहे तो माझ्या मनाचा निर्धार घेऊन, तेव्हा फक्त अर्ध प्रजापती पद या तुझ्या भाऊरायाला तू मोठ्या मनानं द्यावंस आणि माझी इच्छा परिपूर्ण करावीस, हीच तुझ्याकडे माझी प्रांजळ सद्भावना.
हा तू इच्छा चांगली दर्शविलीस, पण मार्ग चुकीचा निवडला.
म्हणजे
कारण तुझी इच्छा पूर्ण करण्याचा अधिकार सांप्रत तरी या दक्ष प्रजापतीला नाही. कारण त्या विश्व उत्पत्तीकर्त्या ब्रह्मदेवाच्या शरीर भागातून आम्ही नऊ ब्रह्मा निर्माण झालो. या नऊ ब्रह्मांना जन्म देणाऱ्या पित्यानं प्रत्येकाला कार्य दिली, प्रत्येकाला कर्म नेमून दिली. मग या दक्ष प्रजापतीचं जे कर्म आहे ते देखील माझ्या पितृदेवतेनं आपल्या पितृदेवतेनं दिलं, हे तर मान्य आहे. मग त्या माझ्या पितृदेवतेच्या शब्दाआड येण्याचा अधिकार मला तरी या ठिकाणी उचित वाटत नाही आणि तुलाही तो येणार नाही. तेव्हा जर का पितृदेवतेनं सूचित केलं असेल, अरे आम्ही सर्व एकोप्यानं चालतोय म्हणून आमचं कर्तृत्व श्रेष्ठ आहे, सर्वांच्या नजरा आमच्या कर्तृत्वाकडे लागल्या. तेव्हा पिताजींनी जर का मान्यता दर्शविली, सहज हसतमुखानं मी माझ्या प्रजापती कार्यात तुला देखील समाविष्ट करून घेईन.
प्रजापती दक्ष, तुझ्या मुखातून निघणाऱ्या या शब्दांनी समाधानी झालो, पण मनात निर्माण झालेलं समाधान हे काही क्षणासाठीच राहिलं.
हम्म.
याच्या मुळाशी असणारं कारण अर्ध प्रजापती पद मी तुझ्याकडे का मागतोय याच्या मुळाशी कारण आहे.
काय? हम्म.
कारण माझ्या मनाचा निर्धार होता, किंबहुना तुझ्याबद्दल मला स्वाभिमान होता. मी मागता क्षणी माझ्या इच्छेला दुजोरा दे, खऱ्या अर्थानं माझी इच्छा कशी पूर्ण होईल यासाठी तू पुढे येशील. पण तुझ्या मुखातून शब्द बाहेर पडले, आमची पितृदेवता म्हणजे ब्रह्मदेव यांच्या अनुमतीशिवाय हा कार्यभाग सफल होणार नाही. ठीक, या तुझ्या मताला मी मान्य करून चालेल, पण अर्ध प्रजापती पद मी मागितलं याच्या मुळाशी कारण आहे. यात कोणताही बंधू मत्सर नाही, किंबहुना तुझ्या बाबतीत कोणताही वैरभाव किंवा माझ्या मनात किलमिश नाही. पण तरी सुद्धा तुझ्या अधिकारातील अर्धा भाग मी मागितला याच्या मुळाशी कारण ठरलं. ते कारण कोणतं? प्रजापती दक्ष मैथुनी सृष्टीचं कार्य तुझ्याकडून घडलं.
हम्म.
या विश्वात ब्रह्मदेवांनी स्वयंभू मनूच्या सहाय्यानं ब्रह्मांडाची निर्मिती केली आणि या ब्रह्मांडात खऱ्या अर्थानं मैथुनी सृष्टी तू निर्माण केलीस आणि तू निर्माण करता क्षणी खऱ्या अर्थानं ब्रह्मदेवांचंच कार्य एका बाजूनं तू पार पाडलंस. मग प्रश्न माझा असा, जर ब्रह्मदेवांचं कार्य प्रजापती दक्ष म्हणजे माझ्या भाऊरायानं पार पाडलं आणि तो जर प्रजापती या पदावर आरूढ झाला तर तू निर्माण केलेल्या या सृष्टीत खऱ्या अर्थानं या सृष्टीत ज्ञानार्जनाचं महान कार्य हे या अंगिरा महंतानं केलेलं आहे. जर समजा तुझ्या सृष्टीत निर्माण झालेला प्रत्येक जीव हा ज्ञाना वाचून राहिला असता, जर अज्ञान राहिला असता तर अज्ञानी विश्वात खऱ्या अर्थानं काय खऱ्या अर्थानं संक्रमण उद्भवतं हे तुला ज्ञात आहे. एकामेकानं एकामेकाच्या माना मारल्या असत्या, अज्ञानपणामुळं तू निर्माण केलेली मैथुनी सृष्टी नष्ट झाली असती. तेव्हा ब्रह्मदेवांचं कार्य जर तू केलंस तर ज्ञानार्जन करून या सृष्टीतील खऱ्या अर्थानं प्रत्येकाला ज्ञानी बनवण्याचं कार्य म्हणजे एका बाजूनं पालनाचं म्हणूया, हे कार्य जे वैकुंठीचा नारायण करतोय त्यातील अर्धा भाग मी केला हे तुला मान्य. मग जर तुमच्या सृष्टीत ज्ञानार्जनाचं कार्य हे या अंगिरा महंतानं जर केलं तर तुम्ही प्रत्येक जण कोणत्या ना कोणत्या तरी पदावर आरूढ आहात. मग माझ्याही मनाची इच्छा, मला ही प्रजापती पद हवं आहे. तेव्हा ब्रह्मदेवांकडे जाऊन या गोष्टीचा सोक्ष मोक्ष लावण्याआधी मला तुझ्या मुखातून ऐकायचं आहे की तू स्वतः म्हणून हे अर्ध प्रजापती पद मला देण्यासाठी काय धडपड करशील?
हे अंगिरा, फार मोठं स्वतःच कर्तृत्व सांगितलंस की म्हणे तू निर्माण केलेल्या सर्व जीवांना ज्ञान देण्याचं कार्य मी करतोय, म्हणून तुझी प्रजा या विश्वात सुखी समाधानी विस्तारली जाते. सांग, या जगात हे ज्ञान देण्याचं कार्य तुझ्याकडे दिलं कुणी?
देवतांनी.
अर्थात तुझ्या पितृदेवतेनं, माझ्या पितृदेवतेनं.
जरूर.
मग बापानं दिलेली जबाबदारी पूर्ण करत असशील तर त्यात तुझा मोठेपणा काय?
मग प्रजापती दक्ष, प्रजापती दक्ष ही शंका जर तू माझ्याकडे उपस्थित करत असशील तर तुझ्या माती जबाबदारी जी दिली ती माझ्या पित्यानं म्हणजे ब्रह्मदेवानेच दिली.
मी पूर्ण करतोय,
मग ती जर तू पूर्ण करतोयस मग तू एकटाच प्रजापती पदावर का, मी का नाही?
कारण मी मागून घेतलं नाही, मला दिलेलं आहे.
मग त्याने जर दिलं तर वास्तविक भाऊराया तुझा एखाद्या पदा वाचून या सृष्टीत खऱ्या महान कार्य करून सुद्धा पद विरहित आहे याचा विचार कधी केलास का?
हे अंगिरा, नाती गोती समारोपी करून सृष्टीचं स्थैर्य नांदणार नाही, त्यासाठी प्रत्येकाचा कर्म सिद्धांत मांडला गेला. त्या विधात्यानं आम्हाला जन्म दिला, त्यावेळी कर्म दिली, मग प्रत्येकानं आपल्या कर्माशी प्रामाणिक राहावं. तू तुझ्या कर्माचा मोठेपणा दाखवून माझ्या कर्माआड काय येतोयस?
मी माझ्या कर्माचा मोठेपणा दाखवून तुझ्या कर्माच्या आड आलेलो नाही.
मग आता तेच बोललास.
फक्त या विश्वाच्या पाठीवर माझं एक वेगळं अस्तित्व निर्माण करण्यासाठी माझ्या भाऊरायासमोर प्रदर्शित केलेली ही माझी प्रांजळ सद्भावना होती. मी तुझ्या कर्तव्याचा किंवा कर्माच्या आड आलो नाही. ऐक, प्रजापती.
दक्ष जर अर्ध प्रजापती पद तुम्हाला बहाल केलंस तर खऱ्या अर्थानं तुझ्याच कार्यात खऱ्या अर्थानं माझा तुला माझं तुला सहकार्य लाभेल.
मला कुणाच्या मदतीची आणि सहकार्याची आता तरी गरज नाही.
मग तुला जर
जेव्हा कधी गरज वाटेल तेव्हा मी स्वतःहून तुझ्याकडे येईन. पण सांप्रतची परिस्थिती मी सक्षम आहे. माझं अस्तित्व, नेतृत्व आणि कर्तृत्व याच्यावर माझा विश्वास आहे. तेव्हा मला तुझ्या साह्याची गरज नाही.
म्हणजे थोडक्यात मनातून हे अर्ध प्रजापती पद देण्यासाठी तू उत्सुक नाही, फक्त बोलून मोकळा झालास.
मनातून सोड, माझ्या तत्वाबाहेर जे बसत नाही ते मी तत्वाबाह्य कधी वर्तन करत नाही.
मग तत्वात जर तुझ्या माझी इच्छा बसत नाही तर आल्याला तू शंका उपस्थित केलीस. आद्या खऱ्या अर्थानं अर्ध प्रजापती पद हे ब्रह्मदेवतेने तुला बहाल केलं. मग ब्रह्मदेवतेने जर बहाल केलं तर त्यांच्या अनुमतीने तू प्रजापती पद देण्यास इच्छुक आहे.
हो, निश्चितच.
मग माझ्या एका प्रश्नाचं उत्तर मला हवं आहे.
काय ते?
जर ब्रह्मदेवांची अनुमती असेल तर तू तर तू प्रजापती पद देणार. मग आता बोलतोयस की खऱ्या अर्थानं तुझ्या कार्यात माझी तुला गरज भासणार नाही.
याला कारण आहे.
माझी शंका एकच, अर्ध प्रजापती पद देण्यासाठी तू खऱ्या अर्थानं मला सहकार्य करायला हवं.
मुळीच मिळणार नाही याला कारण आहे. कारण ज्या बापानं जन्म दिला, त्या बापानं कर्म दिली, ते कर्म पूर्ण करीत असताना त्यांनी मला असं सूचित केलं नव्हतं. जेव्हा कधी तुला केवळ हा अंगिरा येऊन सांगेल त्यावेळी त्याला अर्ध प्रजापती पद बनव. एक गोष्ट ध्यानी ठेव, या विश्वात ऋग्वेद, यजुर्वेद, अथर्ववेद आणि सामवेद. ऋग्वेद सांगे कर्म, ते मी करतोय.
मग ऋग्वेद
यजुर्वेद ज्ञान संपन्न, ते तू करतोयस. अथर्ववेद उपासना, तेव्हा अथर्ववेदाचा अंगीकार कर, एखादी उपासना कर आणि प्रजापती पद मिळव. हा अट्टाहास का?
प्रजापती दक्ष अट्टास माझा एकाच गोष्टीसाठी, कारण तू बोलून मोकळा झालास. खऱ्या अर्थानं ऋग्वेद सांगे कर्म, यजुर्वेद ज्ञान संपन्न. यजुर्वेद खऱ्या अर्थानं आकलन करून सृष्टी ज्ञान संपन्न करण्याचं मी कार्य केलं. पण त्याचबरोबर तुला सांगतोय, ज्या अथर्व वेदाबाबत बाबत तू बोललास, या अथर्व वेदात खऱ्या अर्थानं या अंगिरा महंताबाबत रुचा आहेत. कारण खऱ्या अर्थानं या अथर्व वेदात अथर्व महंत आणि या अंगिरा महंतानं फार मोठं कार्य केलेलं आहे. तेव्हा माझ्या कार्याची मोठेपण मी माझ्या मुखाने सांगण्यास इच्छुक नाही. माझा हट्ट आहे कर, जर या सृष्टीत तुम्ही प्रत्येक घटक आपापलं कार्य करून एखाद्या पदावर जर आरूढ आहात तर मला सुद्धा अर्ध प्रजापती पद हवंय.
मग ते कार्य तुला मिळवायचं असेल तर पित्याकडे जावं लागेल. आणि अथर्ववेदात जसं तुझं महत्व आहे तसं ऋग्वेदात दहाव्या मंडळात एकशे एकविसाव्या सूक्तात माझं महत्व आहे, त्याला शोध.
आम्ही नाकारला कुठं? तुझा महात्मा मी मान्यच करतोय. तू जे कार्य करतोयस ते कार्य या सृष्टीसाठी लाभदायक निश्चितच आहे. पण तुझ्या कार्याबरोबरच खऱ्या अर्थानं अंगिरा महंताने केलेलं कार्य सुद्धा श्रेष्ठ आहे.
मग मागून मोठेपणा मिळविता येत नाही.
मग मला पद का नाही?
हा मागून मोठेपणा आहे. या विश्वविधात्यानं प्रत्येकाला कार्य दिली, त्याचा नियमाबाहेर जाण्याचा अधिकार या दक्षाला पोचत नाही.
मग तू जर नियम बाह्य जात नसेल तर मागून मोठेपणा मी मिळवतोय असं त्याचा अर्थ होणार नाही.
काय करशील?
त्याच्या मुळाशी असणारं कारण तुम्ही प्रत्येक जण तुमच्या खऱ्या अर्थानं मोठेपणा सिद्धतेसाठी एखाद्या पदावर आरूढ आहात, मग खऱ्या अर्थानं आमच्या खऱ्या अर्थानं कार्याची दखल कुणी घेतलीच नाही म्हणून मागून मोठेपणा घेतोय.
ए! अरे अंगिरा, अरे ज्ञानाचा जनक तू या जगासमोर कसला आदर्श देतोय? ऐक, याच्या पुढे या सृष्टीचा विस्तार अजून व्हायचाय. आम्ही ब्रह्मदेवाची मुलं आहोत. अरे बापाच्या कर्तृत्वावर पुत्रांचा अधिकार असतो, पण बाप जिवंत असताना आम्ही भांडू लागलो, हा जग काय आदर्श घेणार? अरे कुंपणात शेत खाऊ लागलो, शेतकऱ्यानं न्याय कुणाकडे मागावा? जन्म देणारा बाप स्वतःच्या मुलांना विकायला निघाला तर त्या मुलांनी कुणाकडे पाहावं? जन्म देणारी आई स्वतःच्या मुलाला विष पाजू लागली तर त्या मुलांनी कुणाकडे टाव पसरावा? अरे आम्ही जगाला आदर्श घालून देणारे ब्रह्मदेवाचे पुत्र, बापाच्या अस्तित्वात असताना, बाप असताना आम्ही अधिकारासाठी असे भांडू लागलो तर या जगासमोर काय आदर्श राहणार? तेव्हा मी माझ्या प्रजाशी ठाम आहे. तुझी इच्छा दक्षा करवी कधी पूर्ण होणारी नव्हे.
प्रजापती दक्ष फार छान बोलला.
मी छानच बोलतो, तू सांगू नको.
मग तुझा मोठेपणा तू सांगू नकोस, मी सांगणार तोय.
तुझ्याकडून मला ऐकायचा नाही, कारण तू माझ्या कर्माआड येतोय. पुढे काय बोल.
आल्या आल्या बंधूबद्दल बराच स्वाभिमान बाळगलास.
आता राहिला नाही माझा, नाही नाही राहिलाच नाही नातं ते.
मी म्हणालो होतो वाचेला बदलू नकोस, आता हळूहळू बदलला. ऐक, तू बोलून मोकळा झालास. कुंपणात शेत खाऊ लागलं तर शेतकऱ्यांना न्याय कुणाकडे मागावा?
बरोबर आहे, बोल.
अरे कुंपण काही कारण नसताना शेत खायला जाणार नाही, काहीतरी कारण जेव्हा घडणार तेव्हाच कुंपण शेत खायला जाणार.
अरे पण तुला काय कमी आहे?
आणि ऐक ऐक, आई या विश्वात अशी कोणतीच जन्माला आली नाही जी आपल्या पोराला विष पाजेल. पोर काहीतरी करणार तेव्हाच आई नाईलाजानं विष पाजणार.
तुला उदाहरण आणि साक्षर यातला फरक कळतो.
तेव्हा तेव्हा फरक कळतोय. उदाहरण माझ्याकडे वळली म्हणून मी ती बाजूला केली.
ऐक ऐक, उदाहरण तुझ्याकडे वळायला कारण आहे. तुझं कर्म आहे जगाला ज्ञान देणं, प्रजापती म्हणून या विश्वात प्रजा उत्पन्न करणं हे तुझं कर्म नव्हे, ते माझं कार्य आहे.
तुझा
तेव्हा माझ्या कार्यात हस्तक्षेप तू करून विश्वाच्या घटनेत बाधा आणतोयस, म्हणून तुला ते उदाहरण दिलं लागलं.
प्रजापती दक्ष, तुझं कार्य या विश्वात अनन्य साधारण आहे ते मी मान्यच केलं, पण जशी तुझ्या कार्याची दखल घेतली गेली तशी माझ्या कार्याची दखल आजपर्यंत का घेतली गेली नाही?
मग अरे मग बापाकडे, अरे बापाकडे जाऊन सांग.
बापाचा सांगू नको, तू माझा भाऊ आहेस, मग तू तरी घेतलीस का?
बाप, अरे मी का घेऊ? बाप सक्षम आहे आपल्याला पाहायला. बापानं आपलं कर्तव्य सोडलं नाही. बापाकडे जाऊया.
येतोस बापाकडे?
तू घेऊन गेला तर मी स्वतः येणार नाही, कारण तुला गरज आहे, मला नाही.
थोडक्यात तू काय करतोयस?
काय
बापाचं नाव पुढं करून तुझं पद ठेवायला बघतोयस, कारण तुला मनातून अर्ध प्रजापती पद द्यायचंच नाहीये.
हे बघ, हे बघ, अरे बापा, बापाचं नाव, बापाचं नाव मुलं नाही तर कोण पुढे आणणार?
दक्ष, प्रजापती दक्ष, जर तुला खऱ्या अर्थानं बंधूचा स्वाभिमान होता तर वास्तविक तू सांगा, ऐक, वास्तविक तू सांगायला हवं होतंस. जर समजा तुला अर्ध प्रजापती पद हवंय तर माझ्या कार्यात तू हस्तक्षेप करतोय त्याचा अर्थ होणार नाही. तुला अर्ध प्रजापती पद मिळवून देण्यासाठी मी स्वतः आपल्या बापाकडे जाईन आणि खऱ्या अर्थानं तुला अर्ध प्रजापती पद मिळवून देईन. अरे तुझ्या मनातच नाही तर अर्ध प्रजापती पद तू देणार कसं?
ऐक, मनात काय असावं आणि काय नसावं हा प्रत्येकाच्या व्यक्ती स्वातंत्र्याचा प्रश्न आहे.
बोलण्यातून तुझ्या कळलं,
मग तू तुझं कर्तव्य सोडून दुसऱ्याच्या कर्तव्यात ढवळाढवळ करतोय, हा तुझ्याकडून घडणारा अधर्म नव्हे?
मी कुणाच्याही कार्यात ढवळाढवळ केलेली नाही.
मग माझं प्रजापती पद मी तुला का म्हणून द्यावं?
याला कारण आहे, मी तेच म्हणतोय. तू जे प्रजापती पद उपभोगतोयस, तुझं जे कार्य आहे त्या कार्यानुसार तुला प्रजापती पद दिलं. मी अर्ध प्रजापती पद मागल्यानंतर तू जे कार्य करतोयस त्या कार्यात माझ्याकडूनही कोणता अडथळा होणार नाही, हा माझा शब्द तुला.
मग ऐक,
पण तू निर्माण केलेल्या मैथिली प्रजेत ज्ञानार्जनाचं कार्य हे जे अतिमहत्वपूर्ण आहे ते अंगीरा करतोय. जर मी माझं कार्य बंद केलं तर तुझी मैथिली प्रजा ही अज्ञानानं खऱ्या अर्थानं जाईल.
ते तुझं कर्तव्य तू बंद केलंस तर देवता आहेत आमच्यापेक्षा सर्वश्रेष्ठ, ते तुझं काय ते पाहून घेतील, त्याच्याशी माझा संबंध नाही. राहिला प्रश्न माझ्यासोबत राहण्याचा, माझ्यासोबत राहण्यासाठी पदाची गरज भासू देऊ नकोस. सोबत हवे तेवढे दिवस राहा. मी काय निर्माण करतो, कसं निर्माण करतो हे बघ, अनुभव घे, मग वाटलं तर प्रजापती पद दे.
तू काय करतोस ते बघून माझं अस्तित्व सिद्ध होणार नाही.
म्हणजे तुला स्वतःच हवंय,
माझं माझं अस्तित्व सिद्ध करण्यासाठी मला पदाची मला पदाची नितांत मग देऊ शकत नाही.
मी देऊ शकत नाही, मी देऊ शकत नाही. पुढे काय, पुढे काय, काय करणार, काय करणार?
शेवटचा पर्याय युद्ध, प्रतिकार करेल.
मला
आता बोलून जर देत नसशील तर माझ्याकडे आता बाबा पर्याय नाही. चाल
मग ऐक, मला आता विश्वास पटलेला आहे, तुझ्याजवळ आणि पर्यायच नाही. अरे म्हणून लीनता हवी होती. ठरवलं असतं तर उपासनेचा मार्ग निवडला असता, पण तुला काय आहे, तुला साध्या सोप्या मार्गाने जायचंय, तुला अवघड मार्ग नको. तेव्हा एवढी साधी सोपी गोष्ट नाही प्रजापती पद मिळविणं. प्रजापती फक्त लक्षण आहे, लक्षात ठेव.
आता तू उपासनेबाबत बोललास म्हणून सांगतोय.
काय ते?
ज्या उपासनेचा खऱ्या अर्थानं तू आता बोलतोयस त्याचा अभ्यासकच मी आहे. पण तुझ्याकडे प्रजापती पद असं खऱ्या अर्थानं आत्मीयतेपोटी मागायला आलो होतो. तू उपासनेकडे बोट दाखवत असेल तर तू देणार नाहीस, तेव्हा युद्ध केल्याशिवाय पर्याय नाही.
भावाभावात वाद निर्माण होतोय, लक्षात ठेव.
आता काही पर्याय नाही त्याच्यावर. भावा भावातील वाद मला थांबवायचा असेल थांबवायचा असेल तर आता प्रजापती पद्धत दे.
हे घरचे घरचे सगळे भेदी बनत चालले, लक्षात ठेव. घरचे सगळे भेदी बनत चाललेले आहेत. माझ्यावर एक एक प्रसंग असा येतोय, मी कुणाचाच विचार करणार नाही.
कुणाचे असे या जगात, कुणाचे असे या जगात, माणसाचा माणूस करतो घात, माणसाचा माणूस करतो घात, कुणाचे असे या तुम्हाला तुझारे असे सर्व काही, तुम्हाला तुझारे असे सर्व काही, तुम्हाला तुझारे नसे बाई कोणी, तुम्हाला तुझारे नसे बाई कोणी, अशी या जगाची न्यारी रीत, आनंदाचा मातीत कर बोलनाथ. आहा.
आता लक्ष थांब. बंधू बंधूतले
मिटवायला आलास,
तुला काय वाटतं पेटवायला आलो नाही?
तुझा काही खरं नाही.
बंधू बंधूतला वाद हा मी मिटवायला आलेलो आहे. तुझ्यापेक्षा बंधू बंधू तुम्ही आधी पेटवलेला, आणि पेटवायचं काय?
मग याला सांग, याला सांग माझं ऐक आणि निमूटपणे जा.
जरा थांब.
मी बोल.